अगं किती वेळ झालं मी तुला जेव्हा वाढायला सांगितलंय? अगं तुझं काय डोसकं बिस्क फिरलंय का ग?
काय झालं अजून?
इथं नवरा जेवाय बसलाय, नवऱ्याला जेव्हा वाढायला सोडून तिथं आयला संग फोनवर बोलत बसलेस. तुला काय ना संस्कार बिस्कार केलं का नाही तर काय?
मग मी जेवाय बसल्यावर तुम्ही मला जेवायला वाटता का? तेव्हा कुठे जाते तुमचे संस्कार? घ्या मग.
आज बायकोला मी लई चेचणार. हं. ए बायको बाहेर ये.
काय झाले बोंबलायला?
अगं ते आपलं येड शेजारचं असं बायकोला म्हणतंय म्हणून तुला सांगायला लागलोय ग.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या?
हो, आपल्या लग्नात आंदण दिले सगळ्या वस्तू माझ्या आई बापांनी परत मागितले त्या.
घेऊन जा म्हणा त्यांना तुझ्या सहित.
का?
तुला पण अंदनच दिली की. अगं कालवण काय करते ग?
अहो कोबीच कालवण करायले.
नको ग बाई.
हो.
अगं कोबी खाऊन खाऊन कोबी सारखी गोल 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 डोलगी व्हायला लागली तू. अगं सोड की, मारते का काय?
माझी बायको लय मनसंदी, आता बोलायला लागली हिंदी.